नमस्कार, मी Deepak Randive, सहाय्यक शिक्षक तथा कला शिक्षक तथा आर एस पी अधिकारी, दाजी पाटलोजी विद्यालय, वेजेगाव. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये पथक पर्यवेक्षणासाठी विद्यालयात उपस्थित असलेले पथक पर्यवेक्षणाचे चेअरमन माननीय श्री संग्रामदादा देशमुख, भवानीनगर शाखेचे मुख्याध्यापक माननीय श्री रघुनाथ धोंडीराम पवार सर, रामानंद नगर शाखेचे तंत्रस्नेही शिक्षक श्री एस ए हजारे सर, मोहिते वडगाव शाखेचे विज्ञान विषयाचे तज्ज्ञ शिक्षक माननीय श्री प्रकाश ज्योतिराम रसाळ सर, रामानंद नगर शाखेतील इंग्रजी विषयाच्या तज्ज्ञ शिक्षिका प्रतीक्षा पांडुरंग सावंत मॅडम, विटा हायस्कूल विटा व संभ पवार ज्युनियर कॉलेज विटाचे विज्ञान विभागाचे शिक्षक श्री अनिल ज्योतिराम कोष्टी सर आणि रामानंद नगर शाखेतील लेखनिक माननीय श्री सचिन लालासाहेब सावंत सर या सर्व मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत. रयत शिक्षण संस्थेचे दाजी पाटलोजी विद्यालय या संकुलाची स्थापना सन एकोणीसशे एकसष्ट साली तर श्रीरंग दाजी देवकर ज्युनियर विभागाची स्थापना सन एकोणीसशे त्र्याण्णव साली झाली. अशा या महान शैक्षणिक संकुलाचा माहितीपट आपणापुढे सादर करीत असताना मला अत्यंत आनंद होतो. धन्यवाद. बहुजन समाजापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचविणारे थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.
मी श्री एस बी पाटील, मुख्याध्यापक, दाजी पाटलोजी विद्यालय, वेजेगाव, सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पथक पर्यवेक्षण निमित्त उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी या विद्यालयामध्ये दोन सप्टेंबर दोन हजार तेवीसला रुजू झालो आणि त्यापासून आज या विद्यालयाचा जो विकासाचा जो आलेख आहे तो चढता मी ठेवलेला आहे. आज या विद्यालयामध्ये एकूण पाचवी ते बारावीची वर्ग भरतात. यामध्ये एकूण विद्यार्थी माध्यमिक विभागासाठी दोनशे पंचावन्न आणि उच्च माध्यमिक विभागासाठी चौसष्ट विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि या विद्यालयामध्ये एकूण माध्यमिक विभागासाठी नऊ कायमस्वरूपी शिक्षक आहेत आणि ज्युनियर विभागासाठी कायमस्वरूपी एक शिक्षक या ठिकाणी आहे आणि एकच फक्त आमच्याकडं जागा रिक्त आहे. त्याचबरोबर आमच्या विद्यालयाच्या परिसरामध्ये एक समाज कल्याणचं अनुदानित वसतिगृह आहे. या वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांची क्षमता चोवीस आहे. सध्या या ठिकाणी हे विद्यार्थी या वसतिगृहामध्ये विविध समाजातून आलेले विद्यार्थी ज्ञानदानाचे या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या विद्यालयामध्ये मी रुजू झाल्यापासून आज अखेर भौतिक सुविधा या लोकवर्गणीतून निर्माण केलेल्या आहेत, लोकसहभागातून. त्यामध्ये शुद्ध पाण्याची टाकी पा पाण्याची टाकी, त्यानंतर प्रयोगशाळा नूतनीकरण, त्याच प्रयोगशाळेमध्ये पन्नास खुर्ची या देणगीतून मिळवलेल्या आहेत. या गावचे देणगीदार यांनी आपल्या विद्यालयासाठी C C T V, karaoke sound system, dais या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध केलेले आहे. यासाठी या ठिकाणी आपण ॲक्वा बसवलेला आहे. त्याचबरोबर या, या गावचे सुपुत्र प्रभाकर सेठ यांनी मुलींच्यासाठी एक सुंदर असं स्वच्छतागृह या ठिकाणी लोक सहभागातून त्यांनी बांधून दिलेलं आहे. या स्वच्छतागृहाचा सध्या या विद्यार्थिनी उपयोग उपभोग घेत आहेत. त्याचबरोबर या विद्यालयाचे माजी विद्यार्थी यांच्याकडून विद्यालयास पंच्याऐंशी बेंच प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर आणखी दुसऱ्या बॅचकडून आपल्या विद्यालयात संपूर्ण लाईट फिटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या विद्यालयाच्या परिसरामध्ये ध्वजस्तंभ हा सुद्धा माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी बांधून दिलेला आहे. त्यानंतर आपल्या विद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजच्या पाठीमागील बाजूस शंभर फळझाडे या विद्यालयाचे माजी विद्यार्थी मुकुंद गुरव यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी त्या शंभर फळझाडांच्यासाठी ठिबक सिंचनची सुद्धा ठिबक सिंचन ही सुद्धा याची सुद्धा सोय करून दिलेली आहे. त्याचबरोबर आता सध्या आपल्या विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण मिळावं म्हणून इंटरॅक्टिव्ह पॅनेल आपल्या विद्यालयामध्ये प्राप्त झालेले आहेत. एक रयत शिक्षण संस्थेकडून दिलेला आहे, एक बळवंत कॉलेज विटा यांनी देणगीतून दिलेला आहे. त्याचबरोबर या विद्यालयाचे स्कूल कमिटी सदस्य सन्माननीय साहिल सेठ देवकर यांनी आपल्या विद्यालयास दोन इंटरॅक्टिव्ह पॅनेल देणगी रूप देणगीमधून दिलेले आहेत. त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेकडून इमारत दुरुस्तीसाठी पंधरा लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्याचे सध्या काम सुरू आहे, पूर्णत्वाकडे चालले आहेत. त्याचबरोबर आम्ही विद्यालय विद्यालयात विद्यार्थ्यांना परिपाठाच्या जागेत बसता यावं, परिपाठ चांगला व्हावा या ठिकाणी ऐंशी बाय ऐंशी या जागेमध्ये पेविंग ब्लॉक बसवण्याचे नियोजित आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याला आपल्या विद्यालयास गतवर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत केंद्रामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. त्याचे बक्षीस आपणाला मिळालेले आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता मिळवण्यासाठी विद्यालयाचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच चालू शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांमध्ये वाहतूक नियमन व नागरिक संरक्षण यांचे शिक्षण मिळण्यासाठी या मिळवण्यासाठी आमच्या विद्यालयाचे R S P officer Shri Deepak Randive sir यांनी आर एस पी हा विषय सुरू केला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक नवीन नाविन्य निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आमच्या विद्यालयाचे विज्ञान शिक्षक श्री एस बी सिकलगार सर यांना माध्यमिक गटातून त्यांनी बनवलेल्या उपकरणास द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. असेच त्याचप्रमाणे आमचे विद्यालय या परिसरामध्ये नावाजलेले आहे आणि विविध उपक्रमांनी नटलेलं आहे. आमच्या विद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. इथे लाभले पंख लेऊनी, उंच भरारी नभात घ्यावी.
उंच भरारी नभात घ्यावी.
प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी चढतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत.
Last is bottle. आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
चला चला गाऊ चला, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी. वाऱ्या संगे नाचू चला, वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे. वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे. आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे.